Kasba गणपतीप्रमाणेच कसब्यातलं दुसरं गणपतीचं जागृत स्थान म्हणजे gundacha ganpati. आपण प्रत्येकाने पुण्यातल्या कसबा पेठेत फिरताना gundacha ganpati पाहिला असेल आणि तेव्हा डोक्यात प्रश्न पण आला असेल की या गणपतीला gundacha ganpati हे नाव कसं पडलं? नागोजी गुंड यांच्या घराजवळील आणि या परिसरात गुंड आडनावांच्या लोकांची जास्त घरं असल्यामुळे या गणपतीला gundacha ganpati हे नाव पडलं. 3 एप्रिल 1975 रोजी जुन्या गणपतीचं कवच निघालं आणि आतमध्ये 14व्या शतकातली गणपतीची मूर्ती होती. ही मूर्ती भग्न अवस्थेत असल्यामुळे 1976 ला नवीन मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करून ती मूर्ती तिथे बसवण्यात आली. या जुन्या मूर्तीच्या कवचाचा एक भाग आज देखील केळकर संग्रहालयात ठेवण्यात आला आहे. नवीन मूर्तीसाठी वारजे येथील ganpati माळावरून 2 टन वजनाचा दगड निवडण्यात आला होता. या पुण्यातल्या गुंडाच्या गणपतीला तुम्ही गेलायत का? आणि नसेल गेला तर नक्की एकदा जाऊन भेट द्या.